या रोडला आहे ना अनेक पदाधिकारी राहिलाय, त्यांचं याचं दुर्लक्ष झालेलं आहे. हो आहे ना आपल्याला आयडिया. तुम्ही भाऊ लावा ते तुम्ही लावू. त्यांचा प्रयत्न चालू आहे. या वाडा रोडला गेल्या सहा महिन्यापासून अनेक लहान मोठे खड्डे पडलेले असून बांधकाम विभागाचं याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. या खड्ड्यांमध्ये पडून अनेक अपघात झालेत, त्यामध्ये अनेक जणांचे हातपाय मोडलेत आणि हा भीमाशंकर रस्ता असल्यामुळे वर्दळीच्या ठिकाणचा हा रस्ता आहे. अनेक अपघात यापुढे होतील, परंतु याच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झाले. आणि विशेष म्हणजे वाडा रोडला अनेक थोर मोठे पुढारी या रोडला राहत आहेत, परंतु त्यांचं याच्याकडे लक्ष नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि ह्या ह्याचा सगळा तीव्र निषेध म्हणून आम्ही सातकळसह ग्रामपंचायतचे सर्व आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित करून याचा निषेध करीत आहोत.
रहिवासी आहेत त्यांचं बरोबर.
मला नाही बाबा.
जाऊ द्या हो. आहे ते एवढा.
डोळे उघडावे.
आता तरी शासन सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दखल घेऊन जे खड्डे पडलेले आहे वाडा रोडला ते बुजवण्याची दक्षता घ्यावी एवढी विनंती आहे. याच्यानुसार आम्ही.